D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पिंपळगाव काळे येथील पी एम श्री जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून वाद्य निर्मिती केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांच्या या कल्पकतेने एकच धुमाकूळ घातला आहे. जिकडे बघावे तिकडे या पिंपळगावच्या पी एम श्री जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचे कौतुक होताना दिसत आहे. अगदी काहीच कामात येत नसलेल्या अनेक अशा वस्तू आहेत की त्यांनी या उकिरड्यावरून फेकून दिल्या जाणाऱ्या किंवा भंगारात विकल्या जाणाऱ्या वस्तू जमा करून त्यापासून वाद्य निर्मिती तयार केली आहे. उदाहरणार्थ पाच लिटर खाद्यतेलाची कॅन व पूर्वीच्या काळी लोखंडी बकेट, लोखंडी पिंप तसेच खराब झालेले लोखंडी टोपले इत्यादी टाकाऊ वस्तूपासून या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारातील वाद्य बनवले असून त्यांच्या या कलाकृतीचे दर्शन गावकऱ्यांना व संपूर्ण महाराष्ट्राला व्हावे याकरिता शाळेतच एका सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून त्या विद्यार्थ्यांना या वाद्यांद्वारे वादन करायला लावले आणि त्यांच्यातील कौशल्य जगासमोर आणले. त्यामुळे विद्यार्थ्यांवर व त्यांच्या शिक्षकांवर अभिनंदनाचा वर्षाव होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. अतिशय उत्कृष्ट असे हे प्रशिक्षण या पिंपळगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना दिल्याने आवड तिथे सवड या म्हणीची प्रचिती या निमित्ताने गावकऱ्यांसह महाराष्ट्राला आली. खरोखरच उल्लेखनीय कामगिरीबद्दल विद्यार्थ्यांसह वर्ग शिक्षकांचे आणि त्यांच्या पालकांचे देखील लोक कौतुक करत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.